अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, घटस्थापना ही लवकरच आता येणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे सर्वांसाठी देव देवीची सेवा करण्यासाठी आहेत आणि ह्या देवीची सेवा आपण घरातील सर्वजण हे करतच असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. बऱ्याच घरामध्ये घटस्थापना केली जाते, परंतु काही जणांकडे घटस्थापना करत नाहीत, परंतु अखंड दिवा लावावा अशी इच्छा असते. तर अशा अखंड दिवा कसा लावावा, कुठे लावायचा, कधी लावायचा, अखंड दिवा लावताना कोणती काळजी घ्यावी, अखंड दिवा विझू नये म्हणून काय करावे, तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मंडळी, घरी जर घटस्थापना करत नसाल आणि तुम्हाला अखंड दिवा लावायचा असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्व-, स्वच्छ करून, तसेच अमावस्यालाच आपण आदल्या दिवशी घर हे स्वच्छ करायचे असते. नवरात्रीची स्वच्छता ही सर्वांच्या घरी होतच असते. घटस्थापना बसायच्या अगोदर आपण पूर्णपणे स्वच्छ करून घरातल्या सर्व वस्तू ह्या स्वच्छ करायच्या असतात. आपण अंथरूण पांघरून तसेच आपले अडगळीचे सामान सर्व गोष्टी ह्या स्वच्छ करायच्या असतात. म्हणजेच कानाकोपरा घरचा हा स्वच्छ करायचा असतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घरातली फरशी पुसायची आहे आणि फरशी पुसताना पाण्यामध्ये खडे मीठ, लिंबू आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग फरशी पुसून घ्यायची आहे. आणि आपण घटस्थापना करताना करण्याच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. नंतर तुम्ही रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. कलश स्थापना करून घ्याय घेण्यासाठी कलश स्थापना आवर्जून तुम्ही करावी. प्रत्येक घरात क मंगल कलश हा असतोच असतो. तो तुम्ही कधी स्थापित करू शकता? मंगल मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला देखील तुम्ही स्थापन करू शकता. तुमच्या घरात कलश नसेल किंवा असला तरी देखील नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये तुम्ही कलश स्थापना नक्की करायची आहे आणि नंतर अखंड दिवा लावावा. जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी देखील मंग मंगल कलश हा स्थापन करायचा आहे. कलशामध्ये सर्व देवी देवतांची शक्ती ह्या कलशामध्ये सामावलेली असते. पूजेच्या वेळेस कलश स्थापना ही देवींची शक्ती म्हणून स्थापना केली जाते. त्यामुळे तुमच्या घरात तुम्ही कलश स्थापना ही करावी, शुभ मुहूर्तावर करावी. तुम्ही तुमच्या घराचे कलश स्थापना करत असताना तुम्हाला त्याचे नियम देखील माहिती पाहिजेत. कलशाच्या मुखामध्ये भगवान विष्णू आणि कंठामध्ये भगवान शिव आणि मुळामध्ये भगवान ब्रह्माजी विराजमान असतात आणि सर्व देवींची मातृशक्ती कलशामध्ये च्या मध्यभागी असते. त्यामुळे कलशस्थापना आपल्याकडे आवर्जून करायची आहे. कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील करू शकता, पण जर का देवघरामध्ये जागा नसेल तर तुम्ही एका ठिकाणी एक पाट किंवा चौरंग घ्या आणि त्याच्या खाली आधी स्वच्छ पुसून घ्या, त्याच्यावर हळद कुंकू आणि अक्षता टाका आणि नंतर त्याच्यावर पाट ठेवा आणि पाटावर देखील हळद कुंकू अक्षता टाका, त्याच्यावर लाल कापड अंथरा आणि त्याच्यावर तांदळाने अष्टदल कमल बनवा आणि त्याच्यावर नंतर हळद कुंकू टाकावे आणि नंतर त्याच्यावर तांब्याचा कलश हा ठेवायचा असतो. मंडळी, तांब्याच्या कलशामध्ये आधी तुम्ही स्वास्तिक काढून घ्या आणि नंतर त्याला त्याच्यामध्ये पाणी भरून घ्या आणि पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा वाहा, एक रुपयाचे नाणे टाका आणि एक सुपारी टाकावी आणि जिथे तुम्ही अष्टदल कमळ काढले आहे त्याच्यावर हा तांब्या ठेवायचा आहे आणि तांब्यावर तुम्हाला आंब्याचे किंवा विड्याची पाच पाने ठेवायचे आहेत आणि ह्या पाच पानांना देखील हळद कुंकू तुम्ही लावून घ्यायचे आहे आणि नंतर त्याच्यावर एक नारळ ठेवायचा आहे. नारळ हा एकदम व्यवस्थित ठेवावा. एकदा जर का आपण कलश ठेवला तर न तो नंतर हलवता येणार नाही. त्याच्यानुसार आपण कलश हा नीट व्यवस्थित स्थापन करावा, जिथून ते तिला हात लागणार नाही आणि तो हलणार नाही याची काळजीने तुम्ही तो कलश स्थापन करावा. नारळ व्यवस्थित ठेवावा. नंतर नारळालाही हळद कुंकू लावून घ्यावे. आपल्याला आता या कलशासमोर अखंड दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्ही अखंड दिवा हा मातीचा किंवा पितळाचा देखील घेऊ शकता किंवा दगडाचा देखील आपल्याला दिवा भेटतो, त्याला नंदादीप असे म्हणतात, तो देखील आपण लावू शकतो. अखंड दिवाची वात ही कलावापासून बन बनवलेली असावी. सव्वा हात मापाचा रक्षासूत्र हा असतो. पूजेला वापरायला लागणारा हा कच्चा कापूस घेऊन जो आपण भरपूर वळून घ्यायचा आहे आणि त्याची वात बनवून घ्यायची आहे. आधी दुहेरी वात बनवायची आहे आणि आपण दिव्यामध्ये ही दुहेरी वात आपण मध्यभागी ठेवायची आहे. वात ही जेवढी वळून बनवता येईल तेवढी तुम्ही वळून बनवून घ्यावी. आपण जर का वात जास्त वळून घेतली नाही तर जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा ही वात फुगली जाते आणि त्याच्या कापूस हा बनतो, म्हणून ही वात लगेच विझते, लगेचच वर उचलता येत नाही. वर सरकवण्यापर्यंत ती राहत नाही किंवा जेव्हा आपण दिवा लावतो त्याला जास्त प्रमाणात काजळी येत असते. म्हणून आपली ही वात दुहेरी वात ही जेवढी वळून घेता येईल त्या तेवढी तुम्ही वळून घ्यावी आणि ती ती दिव्याच्या मध्यभागी ठेवावी. त्यासाठी अखंड दिवा लावण्याच्या अगोदर आपण जी वात घेतली आहे ती भरपूर वळून घ्यायची आहे. जेवढी कठीण वात होईल तेवढी ती वळून घ्या. जर शक्य नसेल तर विकत देखील दोऱ्याच्या वाती सारखी वात ही मिळते, त्या देखील अखंड दिव्यासाठी वापरू शकता. अखंड दिव्यासाठी तिळाच्या तेलाचा वापर करावा. अखंड दिवा तुम्ही कलश स्थापना केल्यानंतर तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीच्या समोर उजव्या बाजूला ठेवावे. तुपाचा दिवा असेल तर उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा दिवा असेल तर डाव्या बाजूला ठेवावा. म्हणून दिवा अखंड लावल्यानंतर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचे आहे. हवा वगैरे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे देखील दिवा हा विझू शकतो. मंडळी, अखंड दीप लावल्यानंतर तुम्हाला एक दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीला आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून त्या पा ती सुपारी पान त्या पानावर ठेवायची आहे आणि गणपती स्वरूप म्हणून त्या सुपारीचे आपण ओम गण गणपती नमः असे म्हणत अभिषेक करून झाल्याच्या नंतर स्वच्छ पुसून झाल्याच्या नंतर त्या सुपारीला स्थापन करायचे आहे. नंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा फोटो टाक असेल तर त्या फोटोला किंवा टाकाला तुम्ही आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ पुसून घेऊन नंतर त्या त्या आपल्या फोटोला टाकाला देखील स्थापन विड्याच्या पानावर करायचे आहे. मंडळी, अखंड दिवा लावण्याआधी आपण दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि नंतर अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा लावल्यानंतर त्या दिव्याला काजळी येत असते. ही काजळी आपण काढताना तो अखंड दिवा हा विझू शकतो. त्यासाठी तुम्ही आधी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि तो आधी तुम्ही पेटवून घ्यायचा आहे, म्हणजेच प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरच तुम्ही तुमच्या अखंड दिव्याची वात वाताची काळी काजळी ही काढायची आहे. आपण जो मातीचा दिवा घेणार आहोत तो मातीचा दिवा आधी अखंड दिव्याने आपण प्रज्वलित करायचा आहे आणि नंतरच आपण काजळी काढायला घ्यायची आहे. काजळी काढताना एखाद्या चिमट्याच्या मदतीने आपण काजळी काढावी. काजळी काढताना लगेच काजळी ही काढायला घ्यायची नाही. पहिल्यांदा वात ही आधी उंचावून घ्यायची आहे. ज्योत जेवढी मोठी असेल त्याचा प्रकाश तेवढा मोठा असतो. त्यावेळेस तो दिवा लवकर विझत नाही. काजळी जर का तुम्ही काढायला घेतली तर तो दिवा विझण्याची शक्यता असते.
आणि जर का दिवा विझला तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. आपण त्यासाठी एक मातीचा दिवा आधीच लावलेला आहे त्या अखंड दिव्यापासून. म्हणून तुम्ही आधी पहिल्यांदा काजळी काढताना आधी आपली वात ही उंचावून घ्यायची आहे आणि नंतर ती थोडा वेळ थांबायचे आहे आणि काजळी नंतर थोड्या वेळाने काढायची आहे. जसजशी ती काजळी तुम्ही काढाल तर तसतसे ती वात तो दिवा हा कमी होण्याचा कमी होत असतो, प्रकाश हा बारीक होत असतो. प्रकाश मोठा होण्यासाठी आधी तुम्ही ती वात उंचावून घ्यायची आहे, थोडा वेळ थांबायचे आहे आणि नंतर हळूवारपणे वरची काजळी काढून घ्यायची आहे. नंतर वात उंचवून आपण घेतली आहे त्याच्यामुळे थोड्या वेळाने प्रकाश हा मोठा होत असतो. त्याच्या अशा प्रकारे तुम्ही अखंड दिव्याची काजळी काढू शकता. नंतर दिव्यामध्ये तुम्ही तेल घालावे. अखंड दिवा हा जास्त राहावा त्यासाठी आपण त्याच्यामध्ये दिव्यामध्ये आपण भीमसेनी कापूर हा थोडासा टाकायचा असतो, त्याच्यामुळे ऑक्सिजन हे तयार होत असते. अशा प्रकारे तुम्ही नऊ दिवस अखंड दिवा लावू शकता. अखंड दिवसाची तुम्ही नऊ दिवस काळजी घ्यायची आहे, तो विझणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचे आहे. नंतर दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या मनाने तो शांत होईल, तो तो त्याला होऊ द्यायचा आहे. हाताने हा दिवा विझवायचा नाही. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे तुमच्या कुलदेवीचा कलश हा घरामध्ये स्थापन करावा आणि अखंड दिवा तुम्ही नक्की लावावा. या नवरात्रीमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो व्हाव्यात आणि तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी मी देवी आईजवळ प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ.